अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमचं माझ्या चॅनलमध्ये अतिशय सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तो तुम्ही अवश्य अमावस्येला करावा. तर तो उपाय कोणता आहे तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 सुरू होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11:50 संपेल. तर या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण काय करावे? कार्तिक अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठावे, गंगा नदीवर किंवा पवित्र स्थानावर जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर श्री विष्णूंचे आणि पूर्वजांचे नामस्मरण करावे, त्यांची प्रार्थना करायला हवी. या दिवशी विधिवत पूजा केल्याने अनेक संकटापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी फार महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच पितरांची सेवा करण्यासाठी तुम्ही गाईला, कुत्र्याला किंवा कावळ्याला पोळी देऊ शकतात. पितृ प्रसन्न होतात. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावस्येच्या दिवशी श्री विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्यास देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोष आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. तर या दिवशी कोणता उपाय करायचा आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुमच्या घरातील कटकटी, भांडण, तंटा, प्रगती या सर्वांवर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. सर्वात प्रथम तुम्हाला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी घरात नसेल तर दुकानामधून आणायची आहे आणि हा उपाय करताना देवासमोरच बसायचे आहे. देवासमोर ती पिवळी मोहरी आणि उदबत्तीचा अंगारा किंवा रक्षा आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. हे दोन्ही हातामध्ये धरून 11 वेळा कालभैरव अष्टक आणि 11 वेळा वल्गा सूक्त बोलायचे आहे. जर तुम्हाला कालभैरव अष्टक आणि वल्गा सूत्र 11 वेळा जमत नसेल तर एक वेळा बोलले तरी चालेल. जर ह्या उपायाची तुम्हाला जर प्रचिती पाहिजे असेल तर 11 वेळा वल्गा सूक्त आणि 11 वेळा कालभैरव अष्टक बोलावेच. ते बोलल्यानंतर ते हातातील काळी मोहरी व रक्षा तुमच्या घरातील टॉयलेट बाथरूम सोडून घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हे टाकावे. तर ती तशीच रात्रभर तिथे राहून द्यावी आणि दुसऱ्या दिवशी घर झाडून घेताना ते सर्व उचलून एका पाण्यामध्ये, पाण्याच्या प्रवाहामध्ये किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाईल. पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येईल. तसेच तुमची प्रगती रोखली असेल ती प्रगती होण्यास चालू होईल. दुसरा उपाय म्हणजे एक नारळ घ्यावे. ते नारळ मुख्य दरवाजाबाहेर जाऊन उभे राहावे व ते नारळ हातात घेऊन घरावरून 7 वेळा उतरावे. ते नारळ 5 किंवा 7 वेळा घरावरून उतरून स्वामी समर्थांचा जप करत उतरावे. त्यानंतर हे नारळ जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, कोणालाही काही त्रास होणार नाही अशा ठिकाणी टाकावे, घराबाहेर टाकावे. जर ते शक्य नसेल तर एखाद्या नदीमध्ये किंवा ओढ्यामध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये कुठेतरी विसर्जित करावे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. आपल्या घरावर कोणाची वाईट दृष्ट असेल ती निघून जाईल.